नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, कित्येक मैत्रिणी गाऊनमध्ये खूप जास्त कम्फर्टेबल वाटते म्हणून दिवसभर घरी असणाऱ्या मैत्रिणी गाऊन यूज करतात. ऑफिसला जाणाऱ्या महिलासुद्धा घरी आल्यानंतर गाऊन घालण्याला जास्त पसंती देतात, कारण गाऊनमध्ये खूपच आरामदायक वाटते. पण अनेक जणींना गाऊनमध्ये खूपच अनकम्फर्टेबल फील होते. तर अशा वेळेला तुम्ही असे गाऊन आणि दुपट्टा घेऊ शकता. सध्या गाऊनवरती दुपट्टा घेण्याची खूपच फॅशन आहे आणि गाऊनबरोबर असे दुपट्टा मिळतात. असे गाऊनवरती दुपट्टा घेतला तर तुम्ही बाहेर जाण्यासाठी सुद्धा कम्फर्टेबली वावरू शकता. 500पर्यंत तुम्हाला असे गाऊन मिळतात. तसेच तुम्हाला 400 ते 450 या रेंजमधील गाऊन हवे असतील तर सध्या गाऊनच्या नेकला तसेच स्लीव्जला वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात, जे ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक देतात. अगदी हे बजेट फ्रेंडली असून ह्यामध्ये वेगवेगळे फ्रेश कलर्स आणि प्रिंट असल्यामुळे हे गाऊन अगदी स्टायलिश आणि ट्रेंडी लुक देतात. असे गाऊन तुम्हाला डेली यूजसाठी वापरण्यासाठी घेऊ शकता. ह्यामध्ये नेकला अतिशय सुंदर अशी लेस तसेच व्ही नेक असे ट्रेंडिंग नेकलाईन असल्यामुळे हे गाऊन खूपच आकर्षक वाटतात. सध्या हे न्यू पॅटर्नचे रियॉनचे अतिशय सुंदर सुंदर स्लीव्ज असलेले गाऊनसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या गाऊनना मॉडर्न आणि ट्रेंडी स्लीव्ज असल्यामुळे तुम्हाला मॉडर्न टच मिळतो. तसेच सध्या लायक्रा फॅब्रिकचे असे लाँग स्लीव्ज गाऊनसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्याने तुमचे हात अगदी पूर्णपणे कव्हर होतात आणि स्टायलिश लुक मिळतो. ह्याचा नेकलाईन अगदी व्ही पॅटर्नमध्ये असल्यामुळे दिसायला सुद्धा तितकेच आकर्षक वाटतात. गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे सध्या वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि पॅटर्नमध्ये हे गाऊन डिझाईन्स करण्यात आलेले आहेत. बॅकला ॲडजस्टेबल not असते, तसेच बेल स्लीव्ज, 3/4 स्लीव्ज तसेच लाँग स्लीव्ज अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये हे गाऊन पाहायला मिळतात. असे ट्रेंडिंग आणि स्टायलिश गाऊन तुम्ही यूज केला तर अगदी कम्फर्टेबल आणि मॉडर्न दिसाल. अगदी हाऊसवाईफच नाही तर वयस्कर महिला, आजारी महिला, प्रेग्नंट असणाऱ्या महिलासुद्धा गाऊन यूज करतात, कारण गाऊन हे खूपच आरामदायक असतात. जर तुम्ही सुद्धा गाऊन यूज करत असाल तर तुम्हाला सुद्धा हे लेटेस्ट पॅटर्नचे गाऊन डिझाईन्स माहिती असायला हवेत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.